आम्ही लाडकी बहीण योजना राबवली, 1500 रुपये देणं सुरू केलं. लेक लाडकी लखपती ती योजना सुरू आहे आमची. आज या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की, आणि अजितदादांनी पण काल सांगितलं की जे आम्ही बोललोय ते आमची आर्थिक परिस्थिती जशी जशी मजबूत होईल तसं आम्ही करणार. 2100 रुपये आम्ही बोललोय ते करणार, तुम्हाला सांगतो. आणि आज राज्यामध्ये 10 लाख कोटीचे प्रकल्प सुरू आहेत. ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट, इन्फ्रा प्रोजेक्ट जास्त सुरू असतात ते राज्याची प्रगती वेगात असते आणि त्याच्यातून माध्यमातून अलाइड इंडस्ट्रीज येतात, सगळं येतं, रेव्हेन्यू मिळतो, GST मिळतो, टॅक्स मिळतो, लोखंड येतं, सिमेंट येतं, हे सगळं येतं ना. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाला आमचं सरकार नाही. नाही तर तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये बघा योजना बंद पाडल्या.
पण तुमच्या योजना बंद पाडल्या, खूप योजना तुमच्या बंद केल्या.
आणि नाही कुठली योजना, काल तुम्हाला अजितदादाचं भाषण ऐकलं असणार आपण, त्याच्यामध्ये बघा कुठली योजना बंद पाडली आहे. आता योजना एक तरी बंद झाली असं म्हणाले का ते?
ते म्हणाले नाहीत पण बंद तर केल्या ना.
कुठे काय बंद चालू आहे बघा.
शिवभोजन पासून ते तुमचा आनंदाचा शिधा वगैरे सगळ्या.
आता आनंदाचा शिधा काय रोज वाटत नव्हतो आम्ही, सणाला वाटत होतो, दिवाळीला वाटत होतो, दसऱ्याला दिवाळीला वाटत होतो, गणपतीला वाटत होतो.
हो ना, पण तो
आता तुम्हाला सांगतो शिवभोजन आता बघा चालू आहे की नाही?
तुम्हाला म्हणजे आपण सुरू केलेल्या योजना जेव्हा अशा त्याचं ऑक्सिजन काढून घेतल्यानंतर तुम्हाला काय होतं त्याच्याकडे बघून? का तुम्हाला माहिती असतं हे की असं होणार आहे?
बिलकुल नाही. लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या
आता लाडक्या बहिणी देताना दिल्या इतक्या जणींना, आता तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष लावून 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 आता कमी करत चालला आकडा.
नाही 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 खांडेकर साहेब, तुम्ही बाकी लोकांचं ऐकून बोलू नका. तुम्हाला मी सांगतो, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत एकही बहीण वंचित राहणार नाही. आता जिकडे फोर व्हीलर गाडी आहे, इन्कम टॅक्स भरतायत, त्याच्यावर आता निकष आम्ही बदललेत का?
पण ज्यांनी
2.5 लाखाच्या पेक्षा जास्ती उत्पन्नवाल्याला देणार नाही आम्ही सांगितलं का? आम्ही ज्या या पात्रतेत निकषामध्ये बसतात त्या एकाही लाडक्या बहिणीचं जर आम्ही पैसे दिले नाही तर तुम्ही पकडा आम्हाला, चला.
ज्यांनी ज्यांनी फोर व्हीलर गाड्या घेऊन जे फिरत होते आणि ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतले आणि असं अपात्र जे दान तुम्ही केलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी, त्यांना तुम्ही काही शिक्षा देणार आहात का? त्यांचे पैसे तुम्ही वसूल करणार का की तुम्ही सरकारची फसवणूक केली?
कोणाची?
सरकारची असे ज्यांनी ज्या अपात्र होत्या त्यावेळेला तर सगळ्यांना सरसकट ज्यांनी मागितलं त्यांना दिलं.
कोणाला कोणाला? नाही नाही, आता बघा जे आम्ही दिलेलं आहे आम्ही, आता इथून पुढे जे निकषात बसतील त्यांनाच देणार. आता जे दिलेलं आहे ते त्यांचं परत काढून घेणार आहे. आम्ही देणारे आहोत ना, घेणारे नाही. आमचं सरकार देणार आहे. आता दिलंय ठीक आहे, परंतु आता जे आहे निकषामध्ये बसणारी आमची लाडकी बहीण यापासून वंचित राहणार नाही.
म्हणजे तुम्हाला तुम्ही सुरू केलेल्या सगळ्या योजना सुरू राहतील असा तुम्हाला शब्द मिळालेला आहे.
बिलकुल. शब्द कशाला, मी काय त्याच्या काम सरकारमध्येच आहे ना, शब्द काय द्यायचा?
हां, म्हणजे की ज्यांनी की असं की अर्थमंत्री, मुख्यमंत्री.
नाही नाही नाही, तसं नाही, आमच्या टीम आहे हो. काय तर असं तुम्हाला वाटत असेल, ते विरोधक त्याच्यामध्ये रोज काय काय बातम्या पेरतात, आता तुम्ही तिकडे चालवता.
मी पाहिलेलं आहे लाडकी बहीण योजनेबद्दल आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपयेच काय तर 3000 रुपये देऊ अशी देखील घोषणा इथं झालेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीला आता 1500 रुपये मिळतील का 2100 रुपये मिळतील का 3000 रुपये मिळतील असा प्रश्न आता सर्व पात्र लाडक्या बहिणीला इथं पडलेला आहे. तर पहा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना इथं सुरू केलेली आहे. पहा, म्हणजेच ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांच्या कमी आहे अशा कुटुंबासाठी ही लाडकी बहीण योजना इथं आपल्या सरकारने सुरू केलेली आहे. तर या योजनेबाबत आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. तर त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला 9 हप्ते मिळाले का? जर मिळाले असतील तर धन्यवाद सर, 9 हप्ते मिळाले अशी तुम्ही मला कमेंट इथं करायची आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आतापर्यंत हे 9 हप्ते मिळाले असतील तर 1500 रुपयाप्रमाणे तुम्हाला हे 9 हप्ते म्हणजेच ह्या 9 हप्त्याचे तुम्हाला एकूण 13,500 रुपये इतकी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली असणार आहे. म्हणजेच 9 हप्त्याचे 13,500 रुपये तुम्हाला आतापर्यंत मिळाले असतील आणि तुमचे हे सर्व पैसे इथं खर्च सुद्धा झालेले असतील. तर तुमचे हे पैसे खर्च झाले का ते सुद्धा तुम्ही मला इथं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी त्यांना एक मदत व्हावी गृहप्रपंच चालवण्यासाठी, त्यामुळे आपल्या सरकारनं ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला हे 1,500 रुपये आपलं सरकार इथं जमा करत आहे. तर पहा, गेल्या जुलै महिन्यापासून ही योजना इथं सुरू झालेली आहे. म्हणजेच जुलै 2024 पासून लाडकी बहीण ही योजना सुरू झालेली आहे आणि जुलैपासून 1,500 रुपयाप्रमाणे आत्तापर्यंत आपल्या लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ इथं मिळत आहे. तर पहा, आत्तापर्यंत 9 हप्ते आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींना हे 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये आपलं सरकार कधी देणार, तर अशी जी घोषणा करण्यात आलेली होती तर त्या घोषणेची अंमलबजावणी कधी होणार, तर याकडे आता सर्व आपल्या पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला असं वाटतं का की आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळावे? तर ही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ असं आपल्या महायुतीच्या सरकारने घोषणा केलेली होती. आपल्या लाडक्या बहिणीला हे आश्वासन त्यांनी दिलेलं होतं, परंतु त्यांनी हे आश्वासन अजूनही पूर्ण केलेलं नाही. तर पहा, सर्वांना वाटत होतं की येत्या ह्या 9 मार्च आणि 10 मार्च रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो अर्थसंकल्प सादर झाला, तर त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला वाटलं होतं की ह्या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयांची घोषणा होईल, परंतु ह्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आपल्या लाडक्या बहिणीसाठी ही 2100 रुपयाची घोषणा इथं झालेली नाही. तर पहा, 2100 रुपयाची घोषणा होईल का की 2100 रुपये मिळणार नाहीत, असा प्रश्न आता सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर पहा, महायुतीला जे बहुमत मिळालेलं होतं, तर पुन्हा एकदा महायुती सत्तेत जर आली तर ते आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार होती असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. तर याकडे आता आपल्या सर्व राज्यातील लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे, परंतु अजूनही 2100 रुपये मिळण्याची शक्यता इथं कमी वाटत आहे, असे संकेत अर्थमंत्री अजित पवार यांनी सुद्धा इथं दिलेले आहेत. म्हणजेच 2100 रुपये मिळतील का नाही याची आता शक्यता कमी इथं वाटत आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही 2100 रुपये देऊ असं देखील आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या तुम्ही www.ladkibahinyojana.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतरनं तुम्ही खातेदार लॉग इनमध्ये लॉग इन केल्यानंतरनं तिथे तुमचं खातं लॉग इन झाल्यावर तुम्ही इथे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. तिथून तुम्ही तुमचा जो आत्तापर्यंत तुम्हाला मिळालेला लाभ आहे तिथं तुम्हाला असा दिसणार आहे. तिथं तुमचं नाव येणार आहे आणि तिथं तुमचा जो लाभ तुम्हाला आतापर्यंत किती महिन्याचा लाभ मिळालेला आहे तिथं ती लाभाची रक्कम आणि तुमचे सर्व हप्ते तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहेत. पहा, इथं त्यांना या लाडक्या बहिणीचं इथं आपण एक खातं घेतलेलं आहे, तर त्यांना आतापर्यंत 13,500 रुपये इथं त्यांना मिळालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं त्यांना सर्व जे हप्ते आहेत, सर्व जो लाभ आहे तो किती रुपयांचा लाभ त्यांना वितरित केलेला आहे आणि तो त्यांना कधी वितरित केलेला आहे त्याच्या तारखा तुम्हाला इथं पाहायला मिळत आहेत. या लाडकी बहीण योजनेचे जी 2100 रुपयाची अंमलबजावणी आहे ते आपलं सरकार वेळ आल्यावर नक्कीच करणार आहे. तर राज्याची आपली आर्थिक परिस्थिती सुधारली की आपण 2100 रुपयांची घोषणा करू. आपलं सरकार 5 वर्ष आहे, आपण कधीही 2100 रुपयाची घोषणा करू शकतो असं देखील आपले उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी इथं मोठी घोषणा करून सांगितलेलं आहे. तर पहा, बद्दल आपल्याकडं जी अपडेट येईल, जी माहिती येईल ती आम्ही लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम इथं करत आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि तुमचे जर लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही इथं मला कमेंट करून सांगायचे आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.